हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं।
आणि श्रमाने महाविद्यालय उभे राहिले आणि शिक्षणाची गंगा या तळोदे शहरात आली. आतापर्यंत सर्व समाजातील, सर्व स्तरातील लोकांना सोबत घेऊन भाईंनी ही शिक्षणाची गंगा घरोघर पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आतापर्यंत ज्या काही देणग्या वगैरे येत होत्या किंवा प्रवेशाच्या माध्यमातून काही पैसे मिळत होते संस्थेला, ते संस्थेच्या विकासात्मक कामासाठी वापरले जात होते. परंतु मागील 1.5 वर्षापासून अध्यक्ष यांची नवीन नियुक्ती झाली. विद्यमान अध्यक्ष सुदामभाई यांनी राजीनामा दिला आणि रिक्त जागेवर ते नियुक्ती झाली आणि त्या नियुक्तीनंतर या महाविद्यालयाचे स्वरूप पालटले. तिथे कोणतीही शिस्त राहिलेली नाही. आणि मागील एक 8 महिन्यापूर्वी नवीन प्राचार्यांची नियुक्ती झाली. नियुक्ती करताना विश्वस्त मंडळाला कोणालाही विश्वासात घेतले नाही. त्या जी सिलेक्शन कमिटी असते त्यावर संस्थेचे उपाध्यक्ष सुधीरभाई होते, ज्येष्ठ सदस्य मंगलाताई होत्या. यांच्याही अभिप्रायाला डावलून एकाधिकारी पद्धतीने प्राचार्याची नियुक्ती केली गेली. त्या विरोधात आम्ही सर्व विश्वस्त मंडळ एकत्र आलो आणि जिथं आम्हाला तक्रार करायची होती तिथं केली. त्या हे प्रतिबंधित केले जातात आणि विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान होईल या दृष्टिकोनातून नॅक मूल्यांकन करणे आवश्यक होते. नॅक मूल्यांकन करावे असे MSW कॉलेजच्या प्राचार्या आणि स्टाफ जेव्हा अध्यक्षांकडे गेला तेव्हा अध्यक्षांनी असं सांगितले की आपण पैशांची व्यवस्था आणि नॅक मूल्यांकनासाठी आवश्यक ती फी तिथे जमा कराविषयी सांगितले होते. तर अध्यक्षांनी त्यांना असं सांगितले की तुम्ही तुमच्या वर्गणीतून करून घ्या. अध्यक्ष सोडून सभा बोलवण्याची मागणी करतो आहे. संस्थेच्या विकासांवर चर्चा करण्याची, विषयावर चर्चा करण्याची, विद्यार्थी हिताचे निर्णय घेण्यासाठी मागणी करतोय आणि कोणतेही निर्णय घेतले जात नाही, सभा बोलवली जात नाही. प्राचार्यांकडे मागणी करतो तर प्राचार्य अतिशय हुकुमशाही पद्धतीने न्यासाच्या विश्वस्तांना हुकुमशाही पद्धतीने सांगतात, मी तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करेल. हुकुमशाही पद्धतीने वागतात. कर्मचाऱ्यांशी चर्चा करताना कर्मचारी माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला फार त्रास देतात, हुकुमशाही पद्धतीने वागतात, माझ्या खिशात लाल पेन तयार असतो असं प्राचार्य हे प्रत्येक कर्मचाऱ्याला, मी प्रत्येक शब्द वापरतोय, प्रत्येक कर्मचाऱ्याला धमकावत असतात की मी तुम्हाला केव्हाही सस्पेंड करेल, मी पदसिद्ध सचिव आहे. ते कोणतेही पदसिद्ध सचिव नाहीत, त्यांना कोणत्याही धर्मादाय आयुक्त यांच्याकडे त्यांचे चेंज रिपोर्ट सादर झाला नाही किंवा त्यांना मान्यता मिळालेली नाही, तरीही ते आपल्या पदाचा दुरुपयोग करून प्राध्यापक कर्मचाऱ्यांना धमकावत असतात. त्या उद्देशाने ही संस्था स्थापन झाली आहे. गावातील प्रत्येक व्यक्तीच्या स्नेह त्या संस्थेत आहे, तो टिकून राहावा आणि प्रत्येक व्यक्तीने जे योगदान दिलेले आहे ते कायम राहावे या दृष्टिकोनातून आम्ही सर्व विश्वस्त मंडळ एकत्र आलो आहोत. आणि जी सभा त्यांनी बोलवली नाही ती आम्ही उद्या त्या संस्थेत महाविद्यालयात जाऊन पार पाडणार आहोत आणि विद्यार्थी हिताचे आणि समाज हिताचे, न्यासाच्या हिताचे निर्णय घेणार आहोत. यासाठी आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे. आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक आहोत. जवळपास सर्वांचे वय हे 75-70च्या वर आहे. सर्वात छोटा मी आहे. त्यामुळे आम्ही समाजात वावरताना आम्ही काही तिथं दंडुकशाही करू शकत नाही. त्यामुळे पोलिसांकडे आम्ही रितसर मागणी केलेली आहे, आम्हाला संरक्षण मिळावं आणि ते संरक्षण पोलिसांनी पुरवण्याची हमी आम्हाला दिलेली आहे.
तुमचं सभासदत्व का रद्द करण्यात येऊ नये? कुठल्या बेसवर यांचं हे सभासदत्व रद्द करणार आहेत? आणि पोलीस वेळोवेळी धमक्या देतात आम्हाला, काय असेल तर आम्ही तुमच्या पोलीस स्टेशनला तुमच्या गुन्हा दाखल करू आम्ही तुम्हाला. कोणत्या बेसवर हे असं करता येते? आणि गेल्या विकास सर्व होत आहे कॉलेजच्या, त्या संदर्भात वेळोवेळी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला आहे, तुम्ही सभा घ्या, सभा घ्या, पण ते सभा घेत नाही. म्हणून आम्हाला एकत्र येऊन सभा.
ऐसा स्वाद रहे सदा याद. काकाजी नमकीन, काकाजी नमकीन.